News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
News Maharashtra K9, आवाज जनतेचा. श्रीमती नारायण देवी अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जागतिक महिला दिन सत्कार समारंभ संपन्न. देहूरोड येथे श्रीमती नारायण देवी अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्ट, देहूरोड यांच्या वतीने महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी महिलांचा सत्कार नारायण देवी चॅरिटेबल ट्रस्टच्या उपाध्यक्ष अनिता ईश्वर अग्रवाल यांच्या हस्ते आलेल्या महिलांचे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी कंटोन्मेंट बोर्डचे प्रथम प्रशासक पानसरेजी यावेळी उपस्थित होते. तसेच MD Chaudhari, राष्ट्रीय ह्युमन राईट्स संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामदास भाऊ ताटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पत्रकार संघ, तसेच न्यू महाराष्ट्र K9चे मुख्य संपादक, तसेच Anti Corruption cum Control Force Pune जिल्हा अध्यक्ष मोजेस दास अरविंद गायकवाड, RPI शहराध्यक्ष आठवले गट इंद्रपाल सिंग, ऋतू आठवले गट संदीप पालघरे, शिवसेना देहूरोड शहर प्रमुख उद्धव ठाकरे गट परशुराम धोरमनी सीना अमित छाछड, अध्यक्ष पुणे जिल्हा RPI महिला गट आठवले डॉक्टर मंजुषा सावंत, अध्यक्ष देहूरोड डॉक्टर असोसिएशन शालिनीताई संजय पाचपुते, पुणे जिल्हा महिला प्रमुख मावळ पिंपरी चिंचवड आरती चेतन डावखरे, अध्यक्ष महिला पश्चिम महाराष्ट्र राज्य RPI Athawale गट श्रीमती सुनंदा संभाजी आवळे, ज्येष्ठ नेते शिवसैनिक उबाठा गट सविता पिंजन, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सविता कोवल शर्मा, सचिव EPS Pimpri Chinchwad महिला आघाडी मंगल तानाजी काळभोर, अध्यक्ष UPS Pimpri Chinchwad महिला आघाडी बॉबी डिका, अध्यक्ष महिला राष्ट्रवादी काँग्रेस श्रीमती वैशाली राजेश जगताप, अध्यक्ष महिला हिरामन साळुंके, शशिकांत अपंग गोरी शिवसेना शिंदेगट, दीपक चौगले शिंदेगट, शिवसेना प्रमुख चांगुणाबाई शिंदेगट, शिवसेना महिला आघाडी सोनी आघाडी आठवले गट. तसेच यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदा पवार यांनी केले. अनेक महिला मान्यवरांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. महिला दिनानिमित्ताने सर्वांनी शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून सर्व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक बेटी पढाव बेटी बचावचे व श्रीमती नारायण देवी ट्रस्ट अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ईश्वर उर्फ पप्पू शेठ अग्रवाल यांनी हा महिला दिनानिमित्ताने महिलांचा सन्मान करण्याचे आयोजित केले होते. यामध्ये अनेक महिलांना फुलगुच्छ देऊन तसेच श्री नारायण देवी ट्रस्टच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन महिलांचा गौरव करण्यात आला. अनेक महिला या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम नारायण देवी ट्रस्टचे अध्यक्ष ईश्वर सेठ अग्रवाल तसेच त्यांची पत्नी उपाध्यक्ष अनिता ईश्वर अग्रवाल यांच्या वतीने स्नेहभोजन कार्यक्रम ठेवण्यात आला होता. ईश्वर सेठ अग्रवाल व त्यांच्या पत्नी अनिता अग्रवाल या महिलांच्या बेटी पढाव बेटी बचाव या कार्यात सतत सक्रिय असतात. तसेच गोरगरिबांना शाळेसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी तसेच लग्नासाठी तसेच हॉस्पिटलसाठी एखादा गरिबांनी मदत मागितली की तात्काळ ईश्वर सेठ अग्रवाल हे त्यांना मदतीचा हात पुढे करतात.
काही दिवसांपूर्वी एक मुलीला शॉक लागून तिचा हात निकामी झाला होता, तर त्यासाठी ईश्वर सेठ अग्रवाल हे देवदूतासारखे उतरून त्यामुळे मुलीसाठी आर्थिक मदत करून तिला हात मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले व त्यांनी हात मिळवून दिला, कृत्रिम हात मिळवून दिला. ईश्वर अग्रवाल यांचे कार्य खूप मोठे आहे. तसेच त्यांना आजवर दिल्लीमध्ये तसेच इतर संस्थेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलेले आहे. ईश्वर सेठ अग्रवाल व त्यांची पत्नी आणि अग्रवाल यांचे कार्य नेहमी गरिबांसाठी नेहमी पुढाकार घेऊन काम करत असतात. महिला दिनानिमित्ताने ईश्वर अग्रवाल यांनी स्वतः खर्च करून पूर्ण कार्यक्रम जेवणापासून ट्रॉफी देण्यापासून ते त्यांनी केला आहे. तसेच काही दिवसांपूर्वी त्यांनी देहू रोड भागामधील कंटोन्मेंट बोर्डमध्ये काम करणारे कॉन्ट्रॅक्ट कामगारांना महिलांसाठी साड्या व शूज, सेफ्टी शूज हे महिलांना तसेच पुरुषांनाही सेफ्टी शूज यांनी वाटप केले होते. ईश्वर अग्रवाल हे सर्व धार्मिक क्षेत्रामध्ये काम करत असतात. धार्मिक सामाजिक क्षेत्रात सतत सक्रिय असतात. News Maharashtra K9 प्रतिनिधी करण ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.